अशा पद्धतीने जर तुम्ही कांद्यातील चिकन जर बनवलं तर अगदी चवीला भन्नाट लागते आणि एकदम कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. चव तर याची इतकी छान लागते, तस त्याचबरोबर ग्रेव्ही अगदी दाटसर रसरशीत अशी मस्त होते. हॅलो फ्रेंड, मी सोनाली, सोनाली सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कांद्यातील चिकन. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचे अर्धी वाटी आणि त्याचबरोबर इथे मी चार मोठी कांदी कट करून स्लाइस कट करून यामध्ये टाकलेली आहेत. आता ही कांदी आपल्याला मोठी आणि भरपूर प्रमाणामध्ये घ्यायची आहेत. जर छोटी छोटी असतील तर तुम्ही दहा घ्या आणि मी अगदी मोठी होती म्हणून चार घेतलेली आहेत. हे पहा, आता ते कांदे आपल्याला हलकेसे ब्राऊन रंगापर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन ते चार मिनिट समजा या कांद्याला लागतात परतून घ्यायला. आणि यातला मी अर्धा कांदा साईडला काढून घेत आहे आणि अर्धा कांदा मी पातेल्यात ठेवत आहे. हे पहा, इथे मी अर्धा कांदा बाजूला काढून घेतलेला आहे. आता ह्या राहिलेल्या साहित्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत, जसं की तमालपत्र, दालचिनी, विलायची, लवंग, काळे मिरे, अर्धा चम्मच शाही जिरा आणि एक चम्मच जिरा. हे सगळं साहित्य टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खडे मसाले यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर इथे मी पाच ते सहा मिरच्या टाकलेल्या आहेत, दोन लाल आणि बाकीच्या मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले आपल्या तेलावरती परतल्यानंतर यामध्ये मी चिकन टाकत आहे. चिकन इथे मी पाचशे ग्राम घेतलेलं आहे आणि ते तेलामध्ये आपल्याला छान कलर बदलेपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट छान तेलामध्ये आपण चिकन मिक्स करून घेणार आहोत, अगदी पूर्ण त्याचा रंग बदलेपर्यंत. इथे पहा, आता हळूहळू चिकनचा रंग देखील बदलत आहे आणि चिकन छान तेलामध्ये आपण मस्त परतून घेतलेलं आहे. याला दोन तीन मिनिट जास्त लागतात, पण छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून चिकनचा जो कच्चापणा आणि वास आहे ते सगळा निघून जातो आणि छान चिकनला टेस्ट येते. आता इथे पहा, चिकनला हळूहळू पाणी सुटत आहे. आता साईडला मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये टमॅटो आणि कांदा टाकत आहे. याच भांड्यामध्ये मी धने पावडर करून घेतलेली होती. आता ही अर्धी वाटी दही आहे. हे दही आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपण एकदम छान याची थोडंसं पाणी टाकून तुम्ही प्युरी बनवू शकता. इथे पहा, मी हलकीशी घट्टसर प्युरी बनवून घेतलेली आहे. आता इथे पहा, चिकनचं पा पाणी पूर्ण आपलं सुकलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि यानंतर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. सुरुवातीला आलं लसूण पेस्ट टाकली की ती अगदी खाली चिटकते आणि चिकन व्यवस्थित मिक्स होत नाही. आता इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकून देखील छान एक दोन मिनिट याला मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपलं चिकन छान परतल्या गेलं पाहिजे. एकदम मस्त ह्या चिकनची टेस्ट होते आणि चवीला इतकं जबरदस्त लागते. आता इथे अर्धा हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी लाल तिखट टाकत आहे अर्धा चम्मच चवीनुसार. त्याचबरोबर धने पावडर, हे घरी बनवलेले फ्रेश धने पावडर आहे, ते देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. मी सुरुवातीला हिरवी मिरची टाकली होती, त्यामुळे मी लाल तिखट अंदाजे एक चम्मचच टाकलेला आहे. आता इथे छान आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला फिरवलेली प्युरी टाकणार आहोत. ही कांद्याची प्युरी बनवलेली होती आपण. आता ही देखील आपण छान तेलामध्ये चिकनसोबत मस्त मिक्स करून घेणार आहोत. ह्या ग्रेव्हीनं ना कांद्याला खूप छान चव येते आणि एकदम दाटसरपणा देखील भरपूर येतो. आता यामध्ये पाणी टाकणार आहे. मी मिक्सरचं भांडं विसळून पाणी टाकलेलं आहे. इथे मी दोन वाटी पाणी टाकत आहे अंदाजे, कारण की चिकन आपलं अर्धं मऊ पूर्ण शिजवायचं आहे. ह्या स्टेजला ते अर्धं शिजलेलं आहे. आता याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी दोन तीन मिनिट छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. त्यानंतर आपण मसाला टाकणार आहोत. मसाला तुम्ही कुठल्याही प्रकारचा टाकू शकता, चिकन मसाला, गरम मसाला. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे आणि आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. या ग्रेव्हीनं ग्रेव्हीची चव खूप छान येते. तुम्ही कांदा हलकासा ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायचा आणि जितके तुम्ही कांदे जास्त वापरताल तितकी ग्रेव्ही अगदी छान होणार आहे, एकदम हॉटेल स्टाईल. आता याला मी चार ते पाच मिनिट परत वाफ देऊन दिलेली आहे आणि वाफ दिल्यानंतर पहा चिकन आपलं कसं मस्त झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ह्या कांद्याच्या ग्रेव्हीतलं चिकन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी हॉटेल स्टाईल बनवून तयार होतं. जसं जसं थंड होईल तसं तसं ऑइल देखील वर येतं. यामध्ये आता मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता पहा आपली ग्रेव्ही देखील दाखवते मी कशी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल मैत्रिणींनो तर प्लीज आपल्या रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी sonali simple recipeला सबस्क्राईब करा. आता इथे पहा ग्रेव्ही दाखवते किती छान घट्ट झालेली आहे. एक नंबर ग्रेव्ही बनवून तयार आहे. अगदी आपण बाहेर हॉटेलला जसं ग्रेव्ही मागवतो अगदी तशीच बघा. हे पहा अगदी सरबरीत रसरशीत भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. अगदी अशी मस्त ग्रेव्ही बनवून तयार आहे. आता ही सगळी ग्रेव्ही मी प्लेटमध्ये काढून ठेवते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छान छान डिलिशियस रेसिपीसोबत. आणि ही चिकन रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.